मी सध्या फुरसुंगी या परिसरामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुकीचं जे तिरंगी लढत आहे ते अतिशय वेगळ्या पद्धतीने तिरंगी लढत जी आहे ती रंगलेली आहे. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी जनमत घेण्यासाठी आपल्यासोबत यावेळेस काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी यावेळेस संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार. काय आहे, कोण आहे यंदा आपल्या इथला आमदार?
आपल्या इथं आमदार आता सध्या तरी शिवतारे बापूचं जोरात वारं चालू आहे.
शिवतारे बापू,
विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतारे.
हा,
काय वाटतं यंदा विधानसभेचे वारं जे मोठ्या प्रमाणात वाहत आहे त्यामध्ये विजयाचा गुलाल कोण उधळू शकतो?
शिवतारे.
शिवतारे बापू.
हा, त्यांनी कामं बी चांगली केलेली आहे.
कामं केली.
हा, पाण्याच्या टाकीचं काम चांगलं केलेलं आहे.
बरं,
सार्वजनिक आणि रोड डांबरीकरण ती ती गावातली जी डांबरी रोड वगैरे ते केलेले आहे.
कोणी केलं?
शिवतारे बापू.
बरं, विद्यमान आमदार संजय जगताप बद्दल काय?
संजय जगतापने आता काय एवढी कामं केलेली नाही.
कामं केली नाही.
नाही, जास्त नाही कामं झाली.
बरं, जास्त काम झाले नाही.
आता हे पुलाचं काम
तर संभाजीराव झेंडे हे सुद्धा आता आमदारकीमध्ये रिंगणामध्ये आहेत.
संभाजी झेंडे आता नौकाच माणूस आहे, त्यांनी त्याचं बी काय एवढं काय काम नाही. नाहीच नाहीच आता ते नवीन आमदार आहे.
काय काम नाही. बरं, आपलं मत तुम्हाला?
आपलं आता आपलं आपलं मत तसं सांगू शकत नाही. हा.
बरं, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं यंदा विजयाची बाजी कोण मारणार विधानसभा पुरंदरमध्ये?
संजय जगताप.
संजय जगताप.
हो.
बर, काय विकास काम वगैरे?
रस्त्याची कामं चालू आहे, पुलाचं काम चाललंय आमच्या गावच्या कॅनेलच्या.
बर,
हो, देवांना नेतोय. हो, काशी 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 वगैरे दाखवले आम्हाला.
देवांना. बर, अजून?
हो, त्यांचं वार आहे.
बर, कामं केलीत म्हणून वारे का फिरायला नेतात म्हणून वारे?
फिराय म्हणून नेतात म्हणून वारं नाही, ते कामच करतात कायमस्वरूपी.
बर
आणि ते आता चालूमध्ये पण कामं चालू आहे त्यांची.
बर, विजयबापू शिवतारेंबद्दल काय?
विजयबापू शिवतारे बरोबर कुणाबद्दल काही बोलू शकत नाही आपण, जे आपला माणूस आहे त्याबद्दलच बोलणार असं आहे.
बर, म्हणजे संजय जगताप आपला माणूस.
हो, संजय जगताप आपला माणूस आणि पुढं उद्धव ठाकरे.
बर, विजयाचा गुलाल यंदा कोण उधळू शकतो?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
हो, आणि संजय जगताप, ही दोनच व्यक्ती आमची.
बर, संभाजीराव झेंडे हे सुद्धा आता आमदारकीच्या रिंगणात आहेत.
ते नवीन आहे आता, पण पहिले संजय जगतापने आम्हाला गेले 15 वर्ष झाले मी त्या पक्षामध्ये.
बर,
हो, तेव्हापासून आम्हाला आमची कामं चालू आहे. आम्ही कशाला कोणाला काय नावं ठेवू. हो, असं आहे.
म्हणजे यंदा संजय जगताप.
हो, येणार लय येणार.
दादा काय आपलं काय मत आहे,
ज्येष्ठ नागरिक संघ.
काय विकासाची कामं झाली, काय राहिली?
नाही, झालेली आहेत कामं बिमं.
कामं चालली, पण मतदान जे आहे कोण येईल एवढं त्यांनी विचारलं.
बाबा काय सांग?
आता हे सांगितलं तुम्हाला शिवतारे, पण उद्या मिस्टरने शिक्का दिला म्हणून शिवतारे येतो का दुसरा कोण येतो त्याच्याशी प्रश्न नाही. मी नुसतं आमका येणार आहे तसलं काम आपल्याकडे नाही आहे.
नाही, आपलं आपलं मत काय?
आपल्याला फक्त शिक्का द्यायचा आणि द्यायचं त्याच्यावरती. आता ज्या ज्या कामाला की बाबा पाणी त्या बेकरावरून इथं आणलं, ती पाणी ही पाण्याची टाकी झाली. आता ही शिवतारे बापूंनी समजा केली तर समजा मत त्याला दिलं. मागल्या बारीने आता संजय जगताप उभा राहिला तर आम्ही सगळ्यांनी एक विचार करून संजय जगतापला निवडून दिला की का देणार नाही, तो कोण असलं काय येत नाही. तर मग यंदा आता तसे मताच्या दृष्टिकोनातून म्हणलं तर संजय जगताप बी येईन, त्याच्यात काही नाही.
मग यंदा काय?
आता तिथं झेंडे पण तिथला झेंडेवाडीचा, संजय जगताप सासवडचा. अहो
मग आपल्या आपल्या या भागामध्ये विकास कामं काय झाली, काय राहिली, काय झाले पाहिजेत, काय वाटतं?
आता त्यात त्यांच्या करण्यावरती
विद्यमान आमदार संजय जगताप सध्या आमदार आहेत.
आहे बरं का. तर ते आता समजा त्यांनी जर बाबा मी हे काम करतोय आणि ते काम सुरू झालं तर तुम्हाला पण आम्हाला सांगता येईल, बघा ना तिथं काम चाललंय.
तर आपल्या इथला रोडचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न हे
शिवतारेंनी केलं.
शिवतारे बापूंनी केला.
हा शिवतारे बाबा पाईपलाईन सुद्धा आता वेकऱ्यावरून जी आली ना त्याच्यात कोणी काही सांगणार नाही की त्याच्याशिवाय कुणी आणले.
म्हणजे बरं, जगताप येतात का नाही इकडे भेटायला?
जगताप येतो. आता तिथं देवळात आला, मिटिंग झाली, तिथं पण जायचं, त्याच्यात काय तो काही आपला दुश्मन आहे का? आपल्याला फक्त मतदान करायचे तर त्यावेळेला आपण शिक्का मारायला जातो, तो शिक्का मारतो तो एकच मारायचा का तिथं 50 मारायचा? अहो, मी आमच्याला एक देणार आहे, आमच्याला एक.
विकास कामं कोणी?
हा त्यांनी पण काय पुलाचं काम आता त्यांनी चालू केलं.
यंदा विजय कोण उधळू शकतो? विजयाचा गुलाल कोण उधळू शकतो?
आता विजयाचा गुलाल कुणी सांगू शकत, कोण जरी असला ना तरी नाही सांगू.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं, या ठिकाणी बसलेले जे ग्रामस्थ आहे यांची मागणी आहे की विकास काम करणाऱ्यालाच विजयाचा गुलाल उधळण्याचा अधिकार आहे. आणि नक्कीच या भागामधून अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत आहे. आपण पुढे जाणार आहोत, पुढच्या जनतेचं जनमत काय आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा काय सांगाल, यंदा विधानसभेमध्ये तिरंगी लढत जी आहे ती पाहायला मिळते आणि ती तिरंगी लढत अतिशय मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. काय वाटतं यंदा विधानसभेमध्ये कोण बाजी मारणार?
संजय जगताप.
संजय जगताप बर, का असं वाटतं 100%?
100%. का तर हे गद्दारी केलेली पहिली पटलेलं नाही लोकांना.
बर, कोणी गद्दारी केली?
ठाकरे हे शिंदे गटाने यांनी हे गद्दारी केलेली पटलेली नाही लोकांना, म्हणून हे संजय जगताप 100% लागले.
बर, विकास कामं काय?
विकास काम आहेत, पुलाचं काम चालू आहे.
बर, शिवतारे बापूंबद्दल?
त्यांच्याबद्दल त्यांनी कामं केली, पण त्यांना तिकीट पाहिजे होतं उद्धव ठाकरेकडून, ते इकडून म्हणून येणार नाही.
संभाजीराव झेंडे सुद्धा आता रिंगणामध्ये आहे.
तर आहे ते तुझं काय आहे ते गावातले आता ते. हा, नातेवाईक काही चालणार नाही.
त्यांच्याबद्दल काय? नक्कीच आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आहेत, पुढे आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. बाबा, काय सांगाल, कोण यंदा विजयाची बाजी मारू शकते?
संजय जगताप.
संजय जगताप. बरं, विजय बापू शिवतारे.
काय नाही, ते 10 वर्षे 5 वर्षे आमदार होते, 5 वर्षे राज्यमंत्री होते, त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केली असणारच ना. आपण असं नाकारू शकत नाही ना. जसं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत विरोधी पक्षाचे, ते असं म्हणतात की संजय जगतापांचं काय काम आहे, त्यांनी काय कामच केली नाही. तसं मी असं म्हणजे म्हणू शकत नाही. तेही 10 वर्षे मंत्री होते, आमदार होते, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काय फंड घरात नाही ठेवला, त्यांनी जनतेसाठी कामं केलीच असतील.
बरं, मग विकास कामं कोणामार्फत झाली?
नाही, आता आहे बघा, त्यांच्या काळात त्यांनी केली. आता संजय जगताप सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतात, बरीचशी कामं त्यांची आहेत, त्या गावात सुद्धा आहेत, तिकडे वर घाटावरती सुद्धा आहेत.
माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे सुद्धा आता आमदारकीच्या रिंगणामध्ये आहेत, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता संभाजीराव झेंडे साहेब हे पूर्वी शरद पवार गटात होते, त्यावेळेला त्यांच्याबद्दल आदर होता सर्वांना. आणि आता ते पक्ष त्यांनी ऐन वेळेला बदलला आहे. आणि मुख्य म्हणजे अजितदादावर सुद्धा लोक नाराज आहेत की पक्षांतर लोकांना आवडत नाही ना. तुम्ही ज्या पक्ष निवडून जाताय तिथं तुमच्या सोयीनुसार तुम्ही जर स्वार्थासाठी जर पक्ष बदलत असाल तर संभाजी झेंडे अति म्हणजे व्यक्ती प्रामाणिक आणि म्हणजे चांगली व्यक्ती आहे, पण आता राजकारणात त्यांनी जरा चुकीच्या मार्गाने गेल्यामुळं त्यांचा विषय त्यांना त्यांचं लक लागतं.
संभाजीराव झेंडे यांच्याबद्दल कुठेतरी थोडीशी नाराजगी सुद्धा आपल्याला जाणवते.
नाही नाही, नाराजगी म्हणजे
नाराजी कोणाचीच नाही ना.
नाराजगी म्हणजे कसं, फक्त त्यांनी जो पक्ष चेंज केला ना त्याच्याबद्दल नाराजी आहे ना. तर त्यांना काय ते काय आमदार होते का काय, त्यांनी काय काम करायचा काय विषयच येत नाही ना. जे सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून त्यांनी काही कामं केली असतील काही लोकांची, पण आता त्यांच्याविषयी नाराजीचं एकच कारण, आता ते काय सर्वांनाच मान्य असतं असं नाही, पण पक्ष नव्हता बदलायला पाहिजे, त्यांनी पवार साहेबांसोबत राहायला पाहिजे होता असं लोकांना.
मग यंदा विधानसभेमध्ये कोण बाजी मारू शकते, तुम्हाला काय वाटतं?
विधानसभेत ना, विधानसभेत महाविकास आघाडीला जास्त चान्सेस आहेत असं मला वाटतं. तशी फाईट म्हणजे होईल, म्हणजे जे काय कुणी असं प्रचंड यांनी फार मोठ्या यांनी 200 पार वगैरे काय कोणी बोलायचं नाही, 160-70च्या आसपास महाविकास आघाडीला जागा येतील असा माझा अंदाज आहे.
युतीचे सरकार जे आहे ते लाडक्या बहिणीला 1,500 तर देतच आहे, परंतु आता महाविकास आघाडी सुद्धा लाडक्या बहिणीला 3,000 रुपये खात्यामध्ये टाकणार असं मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, काय वाटतं?
नाही, आता बघा, त्यांनी आश्वासन दिलंय तर करतील ना, आश्वासन दिलं त्यांनी बहिणींना म्हणल्यावर ते करतील ना.
नक्कीच चलून या ठिकाणी आपण पाहिले अनेक लोकांनी आपल्या प्रतिक्रिया जी आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपले जनमत जे आहे ते देत आहेत. आपल्यासोबत ताई सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत.